आले का?
आज पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी की गेले काही दिवस ज्या दोन मेट्रो मार्गाची प्रतीक्षा पुणेकरांना होती, त्या खराडी ते खडकवासला आणि नळस्टॉप ते वारजे माणिकबाग या जवळपास 31.6 किलोमीटरच्या मेट्रो मार्गाला आज केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली. माननीय मोदीजींचे, माननीय देवेंद्रजींचे आणि केंद्रीय नगर विकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांचे मी पुणेकरांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. पुण्याची मेट्रोची जी काही व्यवस्था आहे, खरं तर मोदीजींनी पुण्यातल्या मेट्रोचं भूमिपूजन केलं आणि आता टप्प्याटप्प्याने या मेट्रो मार्गांचं उद्घाटन होत आहे. जवळपास 32 किलोमीटरची मेट्रो मार्ग आता सुरू आहे. त्यात पुन्हा स्वारगेट ते कात्रज या भुयारी मेट्रो मार्गाचं काम सुरू होत आहे. हिंजवडी ते शिवाजीनगर या मेट्रो मार्गाचं काही दिवसात उद्घाटन होत आहे. आता त्यात अधिकच्या या 31.6 किलोमीटरचं नव्यानं नेटवर्क आता तयार होईल. एकूण 28 एलिव्हेटेड स्टेशन असलेले या मेट्रो मार्गाची दोन्ही मिळून जवळपास 9,857 कोटी रुपयाचा हे दोन्ही प्रकल्प, ज्याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, हे 5 वर्षामध्ये पुढच्या हे प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट राहील. आणि म्हणून पुण्याची एकूणच वाहतूक व्यवस्था, वाहतुकीचा प्रश्न पाहता मागच्या काळात केंद्रीय मंत्रिमंडळाने, केंद्र सरकारनं पुण्याला 1000 ई बसेस सुद्धा मंजूर केल्या. आज जवळपास 32 किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग सुद्धा मंजूर केला. हे पुणेकरांसाठी अत्यंत समाधानाची आणि आनंदाची ही बातमी आहे. आणि म्हणून काही दिवसापूर्वी ज्यावेळी राज्य सरकारनं, माननीय देवेंद्रजींच्या सरकारनं हे दोन्ही डीपीआर केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर त्याच्या ज्या काही तांत्रिक प्रक्रिया होत्या त्या वेगाने व्हाव्यात, त्याच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात म्हणून माननीय मनोहरलाल खट्टर जे असतील, माननीय पंतप्रधानांचे केलेला पत्रव्यवहार असेल, यांची खट्टरांची भेट असेल, याचा सातत्यानं आम्ही जो पाठपुरावा केला त्याला यश आलं. मला असं वाटतं ते होणारच होतं, पण एक पुण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, पुण्याचा खासदार म्हणून या पुण्यासाठी केंद्र सरकारकडनं जे जे म्हणून आपल्याला आणता येईल त्या सगळ्याचे प्रयत्न आमचे सुरू आहेत. बसेस येतात, नवीन मेट्रो मार्ग होत आहेत, पुण्याच्या अनेक वेगवेगळे प्रकल्प पुण्यामध्ये येत आहेत, रेल्वेचे मार्ग सुरू होतात. Pune Mumbai, Pune Lonavala third and fourth लेनला सुद्धा मंजुरी मिळाली. पुण्यावरनं अनेक वंदे भारत सुरू होत आहेत. म्हणजेच माननीय मोदीजींच्या सरकारचं पुण्यावरती जे विशेष प्रेम आहे आणि जे लक्ष आहे, मला असं वाटतं ते याच्यातून दिसून येतं. पुणेकरांसाठी एक आजची खूप महत्वाची भेट आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये संविधान सन्मान दिन म्हणून साजरा केला जातोय, तर याच दिवसाचं औचित्य साधत आज माननीय मोदीजींच्या सरकारने पुणेकरांना एक भेट दिली आहे.
ह्याचं भूमिपूजन साधारणतः कधीपर्यंत होऊ शकतं?
आता याच्या सगळ्या तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होतील, मंजुरी झाली, आता त्याच्यानंतर त्याची टेंडर प्रक्रियेसाठी ज्या आवश्यक असतील त्या सगळ्या तांत्रिक पूर्तता केल्या जातील आणि लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन होईल.
खराडी खडकवासला होता ना, मार्ग कोणता असणार आहे, कुठल्या कुठल्या मार्गावर?
नाही, खडकवासल्यावरनं हडपसर, हडपसर मार्गे खराडी, आणि त्याच्यात अधिकच एक सांगतो की खराडी ते खडकवासला या मार्गाला बघा, आता पुण्यामध्ये जवळजवळ 3 मेट्रो मार्ग सुरू होत आहेत. 2 तर आधीच सुरू झाले, आता हा चालू होतोय, परत याचा हिंजवडी ते शिवाजीनगर सुद्धा सुरू होतोय. तर या सगळ्या मार्गांवरनं पुणे विमानतळाला थेट विमानतळावर जाण्यासाठी म्हणून एक डीपीआर तयार करायला आम्ही सांगितलं. तो खराडी ते विमानतळ, खराडीपर्यंत तर आता कुठलाही मेट्रो मार्ग गेला तर खराडीपर्यंत आता माणूस जाईल. पुढच्या काळात हे विमानतळाशी सगळे मार्ग जोडले जावेत म्हणून याचा सुद्धा डीपीआर, खराडी ते विमानतळ याचा डीपीआर ताबडतोब करण्याच्या सूचना सुद्धा आम्ही महामेट्रोला दिलेल्या आहेत. पुणे महानगरपालिका आणि महामेट्रो मिळून त्याच्यावर काम करत आहे.
त्याच्यामध्ये कारशेडचा एक विषय होता, ह्या मार्गावर कारशेडला जागा मिळत नाही असे एक विषय होता, तो सॉल्व्ह झालेला आहे का?
निश्चित आता सगळ्याच तांत्रिक ज्या गोष्टी बघूनच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. मला असं वाटतं त्याच्यात आता कुठली अडचण नाही. पुढच्या दृष्टीनं आता लवकरात लवकर वेगानं प्रक्रिया होऊन काम सुरू होण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळे प्रयत्न करणार. धन्यवाद.
पुण्यात 3.5 लाख दुबार मतदारावरून खरं तर गोंधळ सुरू आहे आणि फक्त त्याच्यावर आरोप करतायत. तुम्ही त्याचं काय पाहिलं का किंवा त्याच्यात काय होणार आहे का?
मला असं वाटतं की दुबार मतदार असतील, चुकीच्या मतदार यादीतल्या अनेक गोष्टी असतील, याच्यावरती ज्यांनी कुणी भूमिका मांडली आहे तिचं स्वागत केलं पाहिजे. फक्त त्याचं राजकारण करता कामा नये. आज तुम्ही बघा, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आज या देशात काही कमी निवडणुका झाल्या का? प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला ही स्थिती असायची. निवडणुकीच्या दरम्यान कुठल्याही स्थानिक स्वराज्य निवडणुकीपासून लोकसभेपर्यंत कधीच याद्या ह्या अपडेट नव्हत्या. आज आमचाही पक्ष या भूमिकेसाठी आग्रही आहे की मतदार याद्या ह्या योग्य असल्या पाहिजेत, त्या अपडेट असल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये कुठल्या चुका नकोत, दुबार तर नावं नकोत, मयत नावं काढली पाहिजेत, अशा खूप काही गोष्टी आहेत. त्यामुळे उलट जो कोणी अशी काही काम करत असेल तर स्वागत आहे. फक्त त्याच्यामधलं राजकारण करू नका. राजकारण केल्यानंतर बिहारमध्ये जे घडलं तेच घडतं की बिहारची जनतांनी जर दाखवलं की राजकारण याचं करू नका, त्यामुळं मतदार यादीतली गोंधळ, वोट चोरी हे जे काय करत बसले त्याचं उत्तर जनतेने दिलं. कारण वर्षानुवर्ष हेच चालत आलं होतं. आम्ही कधी राजकारण नाही केलं, आम्ही प्रयत्न हे करत आलो त्या याद्या दुरुस्त व्हाव्यात, त्या याद्या चांगल्या व्हाव्यात, अपडेट व्हाव्यात, तेच प्रयत्न आजही आम्ही करतो. त्यामुळे त्याच्याबद्दल जर कुणी करत असेल तर काम केलं पाहिजे.
याद्यामध्ये अनेक चुका आहेत, आता त्या समोर आलेल्या आहेत, त्या दुरुस्त केल्या पाहिजेत.
100% केल्या पाहिजेत. 100% याद्या ह्या दुरुस्त झाल्या पाहिजेत, याद्या या अपडेटच पाहिजेत, याद्या योग्यच पाहिजेत, हे आमचंही मत आहे. आम्ही त्यासाठी आग्रह, आमची भूमिका तीच आहे. पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कायम सातत्याने याच्या संदर्भात निवडणूक आयोगाशी कायम आमचा संवाद आहे, आमचा समन्वय आम्ही त्याच्यामध्ये कायम ठेवून आहोत.
अण्णा, मात्र भाजपवरती आरोप होतो की पुण्यातले प्रभाग जे आहेत ते भाजपनं आपापल्या सोयीनुसार फोडलेले आहेत. वेगवेगळ्या प्रभागातले मतदार वेगवेगळ्या प्रभागामध्ये गेलेले आहेत. तुम्ही जो आकडा सांगताय की 100 नगरसेवक येतील, विरोधी पक्ष टीका करताय की हे तुम्हाला सगळं कसं काय माहिती?
हे बघा काय झालंय, आता कुठला मुद्दा नाही राहिला. आता बघा, आज तर मेट्रोचं नवीन एक पुणेकरांना भेट मिळाली. पुण्यातला एकूण विकास पाहता पुण्यातला राज्य सरकार, महाराष्ट्राचं आमचं देवेंद्रजींचं सरकार, मोदींचं डबल इंजिन सरकार हे राज्यभरात देशभरामध्ये काम करते. तसंच महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये सुद्धा खूप प्रोजेक्ट येतात, खूप काम होतंय. आणि मला असं वाटतं की आता याच्या पलीकडे गेलं पाहिजे ना, की माझा वार्ड तोडला आणि माझ्या याद्या इकडे गेल्या आणि तिकडे गेल्या, जे दुरुस्त करता येईल ते केलं पाहिजे. चुकीच्या गोष्टीचं समर्थन आम्ही पण कधी करणार नाही. पण आरोप आहे तर शेवटी मला वाटतं की निवडणुकीच्या आधीच मला असं वाटतं की ही मानसिकता आहे, निवडणुकीच्या आधीचीच मानसिकता झाली की आम्ही तर हरणार आहे, मग आता असंच काहीतरी सुरू करू आतापासून. चला, धन्यवाद.
अण्णा, पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशमध्ये रेड मारली. काही गावठी पिस्तूल बनवणाऱ्या घरांवरती रेड मारली होती, काय सांगाल यावर?
पुणे पोलिसांचं कौतुक केलं पाहिजे की खूप चांगल्या प्रकारची ही कामगिरी, की पुण्यामध्ये जे काही बेकायदेशीर शस्त्र इथे येतात त्याचा नेमका पुरवठा कुठून होतो, त्याचे नेमकी सोर्सेस काय आहेत हे शोधून त्याच्यामध्ये शेवटपर्यंत जाऊन त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई त्यांनी चांगली केली. ते खरं तर पुणे पोलिसांचं यश आहे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
हिंदी, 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 हिंदी.
अन्ना, हिंदी में जानना चाहेंगे कि मेट्रो की सौगात दूसरे चरण की दी है, क्या कहेंगे?
नाही दादा, मला पण हिंदीत लागतं.
पकड माईक पकड ना, पकड पकड पकड. हा हा, थांब थांब माझं, अरे तुमच दिसत नाही, हा.
एवढे मोठे.
केंद्रीय मंत्रिमंडल ने पीएम मोदी की अध्यक्षता में पुणे मेट्रो रेल प्रोजेक्ट को फेज 2 को मंजूरी दी, क्या कहेंगे इस बारे में?
आज पुणे वासियों के लिए एक खुशी की बात है कि केंद्रीय मंत्रिमंडल ने, माननीय मोदी जी की सरकार ने पुणे के लिए और दो नए मेट्रो रूट को आज मंजूरी दी है. उसमें खराडी से लेकर खड़कवासला तक और दूसरी जो लाइन है वो नल स्टॉप से वारजे करके मानिकबाग तक.
ये 31.6 किलोमीटर की ये दो लाइनें को, दो लाइन जो आज मंत्रिमंडल ने उसको मान्यता दी है, मंजूरी दी है, तो पुणे का आज समस्त पुणेकर बहुत खुश है कि फिर एक बार माननीय मोदी जी की सरकार ने पुणे वासियों को एक भेंट दी है। अभी तक पुणे में 32 किलोमीटर की मेट्रो लाइन शुरू है और अब इस लाइन के माध्यम से और 31.6 किलोमीटर की लाइन उससे जोड़ी जाएगी। पुणे की ट्रैफिक की इश्यू हो, पुणे की पब्लिक ट्रांसपोर्ट को अधिक सक्षम बनाना हो, इसके लिए आज का ये जो निर्णय है बहुत अहम है। और मुझे इस बात की खुशी है कि 2014 में जब देश के प्रधानमंत्री माननीय मोदी जी बने तो बहुत साल से जो पुणे के लिए मेट्रो आएगी, मेट्रो आएगी, ये सिर्फ कागज पे था। तो 2014 में पहले माननीय मोदी जी ने इस पुणे के मेट्रो की जो शिलान्यास किया, उसका भूमि पूजन किया, उसकी नींव रखी और उसके बाद लगातार पिछले 10 साल में, 12 साल में आज हम देखते हैं तो 65 या 70 किलोमीटर तक मेट्रो की लाइन्स अभी शुरू होनी है, शुरू है, बाकी शुरू होने वाली है। तो पुणे के लिए एक बहुत बड़ी सौगात है। मैं माननीय मोदी जी, हमारे राज्य के माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी और केंद्रीय मंत्री माननीय मनोहर लाल खट्टर जी, इनको हृदय से धन्यवाद देना चाहूंगा पुणेकर जनता की ओर से कि आज इतनी बड़ी सौगात उन्होंने पुणे को दे दी है। पिछले कई दिनों से ये दो रूट हो, इसके लिए लगातार माननीय खट्टर साहब हो, पीएमओ से पत्र व्यवहार हो, हम लोग करते थे और आज आखिर सेंट्रल कैबिनेट ने, सेंट्रल गवर्नमेंट के कैबिनेट ने इसको मंजूरी दी। ये पुणे वासियों के लिए बड़ी खुशी की बात
26/11 हमले को 17 साल हुए, क्या कहेंगे?
है। ये बड़ी दर्दनाक जो हादसा हुआ था, उसके बाद पूरे देश में इस आतंकवादी हमले का जो असर पड़ा था और ऐसी कुछ जो हादसे होते हैं जो कभी भुलाए नहीं जा सकते, उस हादसे में कई नागरिकों की जानें गई, हमारे कई पुलिस ऑफिसर, पुलिसों की जानें गई। तो देश के प्रति उनका जो बलिदान है, आज के दिन उनके बलिदान को याद करना उन्हें एक आदरांजलि होगी।
तो मुझे लगता है कि ये काला दिन है जो हर साल इस दर्दनाक घटना की याद दिलाता है. तो जो शहीद हुए उन सब लोगों को हम आदरांजलि यहाँ पे अर्पित करते हैं.
अण्णा, अण्णा,
इथोपिया ने
हा ना.
झेडपी आणि महानगरपालिका इलेक्शन पुढे जाण्याची शक्यता जी याचिका दाखल झाली ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात.
मला असं वाटतं की ही न्यायालयीन प्रक्रिया 28 तारखेला आपल्याला तो जर पुन्हा मला वाटतं कोर्टाची तारीख आहे तर 28 तारखेला आपल्याला त्याचा खरा अंदाज येईल. पण मला असं वाटतं की जे काही एकूण काही तज्ज्ञांचं मत आहे, राजकीय अभ्यासक आहेत, विश्लेषक आहेत किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे काही लोक काम पाहतायत, 50% अधिक जिथे आरक्षण पोचलंय कदाचित त्या निवडणुकीबाबत प्रश्नचिन्ह उभा राहू शकतो. पण 50% आतमध्ये जर आरक्षण असेल तर मग नगरपालिका असेल, महापालिका असेल यांच्या निवडणुका कदाचित या वेळेत होतील असं वाटतंय.
अन्ना, इथोपिया
अन्ना, क्या कहेंगे?
धन्यवाद.
Ethiopia, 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 Anna, Ethiopia.
हा ना.
अण्णा, ते फक्त जे नवीन.